नमस्कार. आज आम्ही वसईच्या हिरव्यागार परिसरात आलो आहे. वसई बोललं की लोकांना नजरेसमोर ते ते पूर्वेस सह्याद्रीच्या रांगा, पश्चिमेस अथांग पसरलेला समुद्र किनारा, दक्षिणेस पुन्हा नदीचं पात्र आणि उत्तरेस त्याच समुद्राने व्यापलेला, ह्या सर्वांच्या मधोमध वसई आणि वसईची हिरवळ ही वर्षानुवर्ष लोकांनी पाहिलेली आहे. वसईत राहणारे शेतकरी वर्ग हे भातशेतीसोबत केळीचं उत्पादन देखील चांगल्या मोठ्या प्रमाणात घेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात वसई बोलल्यानंतर ती अलग अलग प्रकारच्या केळीचं ह्या ठिकाणी दर्शन व्हायचं. परंतु कालांतराने अलग अलग विकासाच्या नावाने वसईची केळी ही लोप पावू लागलेली आहेत. नाहीतर वसई तालुक्यामध्ये विभिन्न जातीची इलायची, आंबट इलायची, राजेळी, लाल चालीची, हिरव्या चालीची आणि अजून देखील बिन बोंडाची, ज्या ठिकाणी बोंड नसलेलं केळं देखील वसईतच आपल्याला बघायला मिळत होतं. परंतु हे केळी का लोप पावली ते अजून माहीत नाही. परंतु हे केळी पुन्हा वसईत जागोजागी दिसावी यासाठी सुखसंपत्ती कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि जॉन आल्मेडा प्रतिष्ठान ह्यांच्या ह्या सर्व कमिटीनी पुन्हा वसईमध्ये केळीची लागवड व्हावी, वसईचे शेतकऱ्यांनी केळी लागवडीसाठी जोर द्यावा, यासाठी वसईमध्ये 2 ऑगस्ट रोजी एक परिसंवादाचे आयोजन केले आहे. या परिसंवादाचे मुख्य कारण काय आणि कोण त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे, ह्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत अनिल आल्मेडा साहेब आहेत. ते काय सांगतात ते आपण बघूया. सरजी, नमस्कार.
नमस्कार.
सर, उद्याचं जे तुम्ही परिसंवाद ठेवलेला आहे त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
नाही, उद्याचं जे आयोजन आहे ते सुखसंपत्ती संवर्धक सहकारी सोसायटी आणि जॉन अल्मेडा प्रतिष्ठान संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांसाठी विशेष मार्गदर्शन केळी लागवडीविषयी आणि केळीच्या लागवडीमध्ये असलेले त्यांच्या अडचणी, रोपाची उपलब्धता आणि ज्या बंची टॉप रोगामुळे वसईमधील आणि परिसरातील केळ्यांच्या बागा नष्ट झालेल्या आहेत त्यावर काय उपाय आपण करू शकतो, त्यासाठी डॉक्टर KB Patil जे केळी तज्ज्ञ आहेत, जे जैन इरिगेशनमध्ये उपाध्यक्ष आहेत, व्हाईस प्रेसिडेंट आहेत आणि लाखो करोडो टन केळी जे निर्यात करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे जे वसईच्या मातीशी जुळलेले आहेत. जवळजवळ 25 ते 30 वर्षापूर्वी अशा प्रकारचा परिसंवाद आम्ही आयोजित केलेला, परंतु बंची टॉप ह्या रोगामुळे वसईतल्या वेगवेगळ्या प्रकारच्या केळीची लागवड नष्ट झालेली आपल्याला दिसेल. अलीकडच्या काळात जी परिवर्तन होत आहेत वसईमध्ये, त्याचप्रमाणे पर्यावरण सांभाळण्यासाठी जी ग्रीनरी आहे आणि लोकांकडे जे होल्डिंग आहे, जे जमिनी आहेत त्याच्यामध्ये केळीची लागवड परत कशी करता येईल त्या दृष्टिकोनातनं उद्या 2 ऑगस्ट रोजी शनिवारी 11:30 वाजता ह्या परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपल्याकडे जी पडीक जमीन आहे ज्यामधून अगदी 4 लाख उत्पन्न, एकरी 4 लाख उत्पन्न मिळू शकते, असा प्रोग्रॅम उद्या डॉक्टर KB Patil आपल्यासमोर सादर करणार आहेत. त्याचप्रमाणे लागवडीसाठी लागणारी रोपं जी जैन इरिगेशन पुरवत असते, सर्वात जास्त रोपं पुरवठ्याचं काम पूर्ण जगात जैन इरिगेशनचा नंबर आहे, ज्यांचा जवळजवळ 40,000 कोटीचा टर्नओव्हर आहे. आणि वसई आणि पालघर ह्या परिसरात जे वातावरण आहे, जे मार्च, एप्रिल, मे ह्या दरम्यान टेम्परेचर जे आहे त्यामध्ये निर्यातयुक्त केळ्याचं प्रोडक्शन ह्या भागात होऊ शकतं, हा त्यांचा अभ्यास आहे. त्याविषयी देखील ते माहिती देणार आहेत. परंतु आपल्याकडील अनेक लोकांच्या जमिनी वाड्यामध्ये आहेत, केळव्यामध्ये आहेत, वसईच्या बाहेर आहेत आणि वसईमध्ये देखील आहेत. त्यांना माझं आव्हान आहे की ह्या उद्याच्या परिसंवादासाठी आपण हजर राहावं आणि वसईचं लोप पावत असलेलं केळीचं गतवैभव, ह्या अगोदर आपण पाहिलेलं आहे की वसईचं नाव केळीशी जोडलेलं असायचं, वसईची केळी. परंतु अलीकडच्या काळात जे फक्त भाजीची केळी आपल्याला आजूबाजूला दिसतात, परंतु G9 ज्याचा घड जवळजवळ 50 किलोपर्यंत होऊ शकतो. ह्या अगोदर देखील मागची 15 वर्ष आपण G9ची केळीची रोपं, सफेद वेलचीच्या केळीची रोपं, भाजीच्या केळीची रोपं, त्याचप्रमाणे अनेक व्हरायटी आपण आणून दिलेल्या आहेत. परंतु जास्तीत जास्त उत्पादन देणारा G9 जो आहे, G9 variety जी आहे, ज्याची हाईट फक्त 5 फूट असते. आपल्याकडे समुद्रकिनारा जवळ असल्यामुळे वाऱ्यामुळे केळी पडू शकतात, म्हणून त्या कमी हाईटच्या ज्या डेव्हलप केलेल्या आहे जैन इरिगेशनने, त्याचं चांगलं उत्पन्न आपल्याला मिळू शकतं आणि चांगलं अर्थार्जनासाठी हा चांगला उपाय आहे. अनेक जणांच्या जमिनी पडून आहेत, त्याच्यामध्ये लागवड करू शकतात, आपली जमीन लागवडीखाली आणू शकतात. आणि ज्यांच्याकडे चांगली होल्डिंग आहे त्यांनी देखील म्हणजे आपल्या वसई, पालघर आणि पूर्ण कोकण विभागात जे वातावरण असतं त्याचा फायदा ह्या निर्यात करण्यासाठी जी केळी आहेत त्याच्यासाठी, त्याच्या उत्पादनासाठी होऊ शकतो. आणि त्यानिमित्ताने आपण ह्या उद्याच्या परिसंवादाचा फायदा घ्यावा, त्यानिमित्ताने ह्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत हा मेसेज पोहोचवत आहे.
तर आपण ऐकलं की वसईमध्ये राजकीय दृष्ट्या लोक परिवर्तन परिवर्तन बोलत असतात, परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टीने खरोखर वसईत हरवलेलं वसई आज पुन्हा तीच हिरवीगार व्हावी. वसईच्या लोकांनी आपल्या ज्या जमिनी पडीक झालेल्या आहेत त्या ठिकाणी केळीचं उत्पादन करावं, जेणेकरून वसईचं वैभव पुन्हा तसंच पुन्हा उफाळून येईल आणि वसई पुन्हा हरित वसई होईल. त्यासाठी सुख समृद्धी सोसायटी आणि जॉन अल्मेडा प्रतिष्ठान हे सतत प्रयत्न करत असतात. तर आमचं देखील आपणा सर्वांना निवेदन आहे की उद्या जो परिसंवाद आहे त्यासाठी तुम्ही सर्वांनी यावं, ही नम्र विनंती. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.